धुळे शहरासाठी मुख्यमंत्री साहेबांनी पिण्याच्या पाण्याची योजना जी अक्कलपाड्यापासून धुळ्यापर्यंत पाईपलाईनने त्याच्यासाठी एकशे सत्तर कोटी रुपयाचं मंजुरी दिली आहे, त्याचंही भूमिपूजन आज होत आहे. त्याप्रमाणे दीडशे कोटी रुपयांच्या गटारी, भूमिगत गटारीचं सुद्धा भूमिपूजन होत आहे.
मी आदरणीय गडकरी साहेबांचं, बाबा भामरेंचं, जयकुमार रावल यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की या जिल्ह्याची क्षमता आपण या ठिकाणी ओळखली.
प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना के तहत निचला पांझरा मध्यम परियोजना अर्थात अक्कलपाड़ा परियोजना का लोकार्पण करने की विनती मैं आदरणीय प्रधानमंत्री जी से करती हूँ. आदरणीय मुख्यमंत्री जी और आदरणीय Dr. Subhash Bhamre जी के अथक प्रयासों से ये संभव हुआ है.
आज धुले के विकास से जुड़ी हजारों करोड़ की परियोजनाओं का लोकार्पण और शिलान्यास किया गया है. पीने के पानी और सिंचाई के लिए पानी, दोनों चुनौतियों को कम करने के लिए आज बहुत बड़ा प्रयास हुआ है. सिंचाई और रेल की इन परियोजनाओं को जमीन पर उतारने में आपके सांसद और मंत्रिमंडल में मेरे सहयोगी Dr. Subhash Bhamre जी का बहुत बड़ा योगदान है.
आज जो विविध परियोजनाएं राष्ट्र के नाम समर्पित होने वाली है, साथ ही जो अन्य महत्वपूर्ण योजनाएं उनका शिलान्यास होने वाला है, उनके बारे में आपने जतलाया और डॉक्टर भामरे जी के प्रयासों की सराहना की. बहुत बहुत शुक्रिया.
अक्कलपाडा धरण कोणी बनवलं?
अक्कलपाडा धरणाचे रोहिदास चुडामण पाटील यांनी ही जी संकल्पना राबवली, धरण बांधल्यामुळे तिथपर्यंत हे पाणी पोचवण्याचं काम रोहिदास पाटलांनी केलं.
त्यासाठी त्यांनी खूप अहोरात्र कष्ट केले, मेहनत केली की पुढच्या पिढीसाठी विचार करून त्यांनी ती सोय आपल्यासाठी करून ठेवली.
आणि शब्द दिला तर पाळतात.
ही सांस्कृतिक जी जाणीव आहे, जी यशवंतराव चव्हाणांमध्ये आहे, जी शरद पवारांच्यामध्ये मला दिसते, त्याचं कुठेतरी तो वारसा रोहिदास दाजींच्या भूमिकेमध्ये मी अनुभवलेला आहे. की अक्कलपाडा धरणासगट जेवढे धरणं खानदेशच्या किंवा धुळे जिल्ह्याच्या वाट्याला आली, त्याच्यातलं जेवढं पाण्याचे थेंबाचं, प्रत्येक पाण्याच्या थेंबाचं निर्णायक जे श्रेय आहे ते रोहिदास पाटलाच्या नेतृत्वाला आहे.
पाणी पुरवण्याचं काम चांगल्या पद्धतीने केलं आहे दाजी साहेबांनी. गोताणं झालं, चौगाव झालं, उडाणे झालं, या परिसरामध्ये चांगलं काम केलेलं आहे.
धुळे शहराला पाणी कोणी दिले?
पूर्वी पाटद्वारे धुळे शहराला पाणी जायचं, म्हणजे नकाण्यात त्याला पडायचं, तेथून धुळ्याला पाणी पुरवठा होत होता. कशामुळे झाला तो? अक्कलपाडा धरणामुळे. आणि अक्कलपाडा कोणी केलं? दाजी साहेबांनी केलं.
माझं स्पष्ट मत आहे, धुळे शहराला पाणीसुद्धा अक्कलपाड्यामुळेच प्यायला मिळणार आहे. हं? आणि ते श्रेय दाजी साहेबांनाच जाणार.
दाजी साहेबांनी हे धरण बांधलं नसतं तर इथं धुळे शहराला पाणी मिळालं नसतं.
ते डायरेक्ट पाण्याचाच प्रश्न सोडून दिला.
शेतीला पाणी कोणी दिलं?
माझ्या विहिरीला पाणी राहिलं नसतं. मी शेतीमुळे थोडासा आर्थिक सक्षम आहे, आज इथं बसता आलं नसतं. या गोष्टी समजून घेतल्या. माझ्या घरातली लेकरं शिकली नसती, शेतीला पाणी जर राहिलं नसतं.
पाणी होतं म्हणून पपई लावली. अक्कलपाडा धरण झालं, त्याच्यामुळे पाणी येतोय, याच्यात आम्हाला थोडा फायदा मिळाला.
अक्कलपाडा पाईपलाईनचा नेमका विषय काय?
आता नवीन पाईपलाईन केली आहे.
बऱ्याचशा अज्ञान लोकांना ही कल्पना नाही आहे की बुवा पाणी हे आता महानगरपालिकेने पाईपलाईन टाकली आणि पाणी भेटायला लागलं. धरण जर नसतं ना साहेब, महानगरपालिकेने पाईपलाईन केली ना, ती त्यांना करताच आली नसती ना.
पाईपलाईन होत आहे, ते पाणीसुद्धा धुळे शहराला जाणार आहे. ते कोणामुळे झालं? धरण बांधल्यामुळे झालं ना. ते कोणाचं काम आहे? दाजी साहेबांचं.
जर आडातच राहिलं नसतं, पोऱ्यात कुठे आलं असतं? सरळ सरळ गोष्ट आहे. धरण बांधलं म्हणून यांना संकल्पना सुचली की चला आता आयतं पाणी आहे, आपण आता पाईपलाईन टाका आणि आपण नाव करून घ्या.
तो प्रत्येक पक्ष म्हणतो की आम्ही धुळ्याला पाणी पुरवठा केलेला आहे, पण सगळं खरं सगळ्यांना माहिती असतं. आयत्या तव्यावर पोळ्या कशा शेकता येतील.
पण तावा कोणी ठेवला, कोणी तपवला, याला मूळ कारण दाजी साहेब आहे.
इतर पक्षवाले त्याच्यावर म्हणजे आयत्या पिठावर रेगा मोड ओढतायत. आयत्या बिळात नागोबा.
की अक्कलपाड्याचं पूर्ण शंभर टक्के क्रेडिट हे रोहिदास पाटलांनाच जातं.
ते कधीही जनता विसरू शकत नाही आणि हा मतदारसंघ किंवा ही जी गावं आहेत ती विसरू शकत नाही.